सावधान, बाजारात आल्या नकली नोटा. नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं स्वागत. आठवडी बाजारात शेतकऱ्याची फसवणूक. आज देगलूर शहरातील शनिवारच्या आठवडी बाजारात बकरा विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्याची अज्ञात इसमाने बनावट नोटा देऊन फसवणूक केल्याचा धक्कादायक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नायगाव तालुक्यातील कुंचेली तांडा येथील रहिवासी लालू किसन जाधव, वय वर्ष 60, हे बकरा विक्रीसाठी बाजारात आले होते. यावेळी एका अनोळखी व्यक्तीने बकरा खरेदी करताना एकूण 16,500 रुपयाची रक्कम बनावट नोटांमध्ये दिली. त्यामध्ये 500 रुपयाच्या 24 नोटा, 200 रुपयाच्या 12 नोटा व 100 रुपयाच्या 22 नोटांचा समावेश होता. व्यवहारानंतर बकरा घेऊन तो इसम पसार झाला. फसवणूक लक्षात येताच जाधव यांनी पोलीस स्टेशन देगलूर येथे धाव घेऊन तक्रार दाखल केली. या प्रकरणी देगलूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती मुंढे यांनी घटनास्थळाची पाहणी केली असून CCTV footage तपासणे, आरोपीचा शोध घेणे सुरू असल्याची माहिती दिली. या घटनेमुळे आठवडी बाजारात खळबळ उडाली असून शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. Special report, Mind Light Media.